आता आहे खंडोबा
खंडोबाराय कुळदैवत, माझ्या देवानो सर्वांना सुखी ठेव. माझ्या गावंड परिवारात हर एक व्यक्तीला सुख शांती समाधान लाभू दे आणि दरवर्षीप्रमाणे जेजुरीला जाण्यासाठी एकदम उत्साहाने राहू दे. प्रत्येकाची इच्छा मनोकामना पूर्ण कर. गावंड कुटुंबाला असाच आशीर्वाद राहू दे आणि धनधनी जोर जोराने सर्व उत्साहाने सर्व साजरा करू दे, हेच आमची प्रार्थना.
आनंदाने होऊ दे.
तुझं कार्य प्रत्येक प्रत्येकाला समाधान होऊ दे.
आता देव हसतात बघ, आता देव हसतात.
येळकोट येळकोट सदानंदाचा मल्हारी मार्तंड. अशा तऱ्हेने सत्यनारायणाची महापूजा पूर्ण झालेली आहे आणि महाप्रसादाचा योग चालू झालेला आहे. तर आमच्या गावंड परिवारांना आणि आमच्या काकाकडून आम्ही आशीर्वाद घेतो, तर आम्हाला दरवर्षीप्रमाणे असेच सर्व काही लाभू दे. प्रथमतः मी म्हणजे गावंड परिवारचे आभारी आहे. ज्या गावंड परिवाराने मला पूजेचा बसण्याचा भाग एक दिला त्यांचा मी ऋणी आहे. तर येळकोट येळकोट सदानंदाचा
जय मल्हार, जयकोट.
बोलू की माझे बंधू गोरख गावंड हे प्रत्येक वेळे देवाच्या साठी पेनवरून प्रत्येक वेळी क्षणोक्षणी या गावंड परिवारासाठी कोण बोलेल त्यासाठी देवांसाठी सगळ्या ज्या काही लागेल न लागेल त्याच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तो त्यांच्या आनंद उत्साहाने हा साजरा करतो. तसंच अनंत गावंड हे माझे काका यांचं पण त्याच्यात जास्त मोठा वाटा आहे, यांचा पण अभिनंदन झाला पाहिजे. आणि देवानू आमच्या सर्व गावंड परिवार कुटुंबावर अशीच तुमची कृपा राहू दे. येळकोट येळकोट आनंदाचा
जय मल्हार, येळकोट.
तर आता इथे
इथे जेवण पडलेलं आहे.
महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. Hello hello hello.
सोड, सोड. सर्व कुलदेव गावंड परिवाराच्या कुलदेवतांसाठी अनंत गावंड, अनंत बाबुराव गावंड यांच्याकडून देवांसाठी सोट, चांदीचा सोट हा सप्रेम भेट केलेला आहे. तर त्याचे गावंड परिवाराकडून त्याचे मनपूर्वक आभार. तर अनंत गावंड यांचे अभिनंदन करतो आणि त्यांचे असेच प्रत्येकावर प्रेम राहू दे आणि आमच्या गावंड परिवारांना पुढे जाण्याची उत्सुकता मिळू दे. येळकोट येळकोट.
तारियले पाशा श्रीराम नामे तारियले पाशा श्रीराम नामे तारियले पाशा.
उभे विटेवरे
तारियले पाशा श्रीराम नामे तारियले पाशा श्रीराम नामे तारियले पाशा.
श्रीराम नामे तारियले पाषाण, श्रीराम नामे तारियले पाषाण. या नामाचा महिमा कोण सांगे, या नामाचा महिमा कोण जाणे, श्रीराम नामे तारियले पाषाण, श्रीराम नामे तारियले पाषाण, श्रीराम नामे तारियले पाषाण. कोण सांगे, कोण सांगे, राम नामे तारिलवाल्या, राम नामे तारिलवाल्या. राम नामे तारिलवाल्या, राम नामे तारिलवाल्या. वाल्याचा तो वाल्मिक झाला, वाल्याचा तो वाल्मिक झाला. या नामाचा महिमा कोण जाणे, या नामाचा महिमा कोण जाणे, श्रीराम नामे तारियले पाषाण, श्रीराम सती अहिल्या दगडामाती, सती अहिल्या दगडामाती, सती अहिल्या दगडामाती, सती अहिल्या दगडामाती, शापित होऊन युग युगामध्ये, शापित होऊन युग युगामध्ये, परिप्रभूच्या पदस्पर्शाने, परिप्रभूच्या पदस्पर्शाने, पाषाणासी जीवन आले, पाषाणातून जीवन आले, या नामाचा महिमा कोण जाणे, या नामाचा महिमा कोण जाणे, श्रीराम नामे तारियले पाषाणा, श्रीराम नामे तारियले पाषाणा, श्रीराम नामे सुखाविले भाविदास, सुखाविले भाविदास,
सुखाविले भाविदास, सुखाविले भाविदास.
या नामाचा महिमा कोण जाणे, या नामाचा महिमा
कोण जाणे. श्रीराम नामे तारियले पाषाण, श्रीराम नामे तारियले पाषाण, श्रीराम नामे तारियले पाषाण. या नामाचा महिमा कोण जाणे, नामाचा महिमा कोण जाणे. श्रीराम नामे तारियले पाषाण, श्रीराम नामे तारियले पाषाण, श्रीराम नामे तारियले पाषाण.
करीते पाषाण.
नामाचा गजर विठ्ठल विठ्ठल नामाचा गजर फुलोनिया गेले भीमा तीर, फुलोनिया गेले भीमा तीर, फुलोनिया गेले गेले भीमा तीर. विठ्ठल विठ्ठल नामाचा गजर, विठ्ठल विठ्ठल नामाचा गजर, फुलोनिया गेले भीमा तीर, फुलोनिया गेले भीमा तीर, फुलोनिया गेले भीमा तीर. हरी कीर्तनाची पाहुनिया दाटी, पुन्हा चोखा आला वाळवंटी. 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 घेऊनी पताकाचा खांद्यावरी भार, घेऊनी पताकाचा खांद्यावरी भार, फुलोनिया गेले भीमा तीर, फुलोनिया गेले भीमा तीर, फुलोनिया गेले भीमा तीर. विठ्ठल विठ्ठल नामाचा गजर, विठ्ठल विठ्ठल नामाचा गजर, फुलोनिया गेले भीमा तीर, फुलोनिया गेले भीमा तीर, फुलोनिया गेले भीमा तीर. तुम्ही मला माता चंदनाचा उटी आनंदाची झाली पांडुरंग मीती. कस्तुरी मालावट उटी आनंदाची झाली पांडुरंग मीती. कस्तुरी मालावट चंदनाची उटी आनंदाची झाली पांडुरंग मीती.
कस्तुरी मालावट चंदनाची ओटे आनंदाची झाले पांडुरंग मीते.
धाव घेते मन जीवनाची धीर, धाव घेते मन जीवनाची धीर, फुलोनिया गेले भीमा तीर, फुलोनिया गेले भीमा तीर, फुलोनिया गेले भीमा तीर. विठ्ठल विठ्ठल नामाचा गजरा, विठ्ठल विठ्ठल नामाचा गजरा, उडून गेले भीमा तीरा, उडून गेले भीमा तीरा, उडून गेले भीमा तीरा. तुझ्या पायी येते विसावले मन, धन्य जमीन झाले समाधान. तुझ्या पायी येते विसावले मन, धन्य जमीन झाले समाधान. तुझ्या पायी येते विसावले मन, धन्य जमीन झाले समाधान. तुझ्या पायी येते विसावले मन, धन्य जमीन झाले समाधान. विठ्ठलाच्या नामे तारिले अपार, विठ्ठलाच्या नामे तारिले अपार, फुलोनिया गेले भीमा तीर, फुलोनिया गेले भीमा तीर, फुलोनिया गेले भीमा तीर. विठ्ठल विठ्ठल नामाचा गजरा, विठ्ठल विठ्ठल नामाचा गजरा, फुलोनिया गेले भीमा तीरा, फुलोनिया गेले भीमा तीरा, फुलोनिया गेले भीमा
हात माझा सोड पदर उडाला, हात माझा सोड पदर उडाला. आता लुकला बाई काटा कानाने काढिला, आता लुकला बाई काटा कानाने काढिला, आता लुकला बाई काटा कानाने वाढिला. यमुनेच्या काठी घडा फोडिला, यमुनेच्या काठी घडा फोडिला. काळीमध्ये रंग भरून, काळीमध्ये रंग भरून, रंग भरून, रंग भरून, काळीमध्ये रंग भरून, पिचकारीमध्ये रंग भरून, नको कृष्णा तू माझे अंग, नको कृष्णा तू माझे अंग, हात माझा सोड पदर उडाला, हात माझा सोड पदर उडाला. बाई काटा कानाने काढिला, बाई काटा कानाने काढिला, बाई काटा कानाने काढिला. निजले होते मी अहो निज मंदिरे, निजले होते मी अहो निज मंदिरे, निजले होते मी निज मंदिरे, निजले होते मी निज मंदिरे, निजले होते मी अहो निज मंदिरे, निजले होते मी अहो निज मंदिरे, निजले होते मी निज मंदिरे, या चुकीचं आहे.
नाही हो.